केंद्र सरकारनं केलेल्या जीएसटी सुधारणांची अंमलबजावणी 22 सप्टेंबर म्हणजेच घटस्थापनेपासून सुरू होणार आहे. या सुधारणांचा नागरिकांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
जे जीएसटीचं धोरण आणलेलं आहे ते नक्कीच स्वागतार्ह आहे आणि त्याचा एक सकारात्मक परिणाम बाजारपेठेवर आणि रहिवाशांवर सुद्धा होणार आहे. जीएसटी कमी झाल्यामुळं नागरिकांची जी ओढ आहे ती आता नक्कीच ज्या जिन्सी वस्तू आहेत त्या जिन्सी वस्तू घेण्याकडं असणार आहे. कारण आतापर्यंत भल्या मोठ्या प्रमाणात जीएसटी आकारली जात होती, ती जीएसटी आता कुठंतरी कमी करून नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सरकारनं घेतलेला आहे. त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये जे वेगवेगळ्या सेक्टरमधले जे लोक आहेत, मग शेतकरी असतील, गृहिणी असतील, तरुण असतील, या सर्वांना, व्यावसायिक असतील, या सर्वांना त्याचा एक सकारात्मक परिणाम येणाऱ्या काळामध्ये दिसणार आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्याचा परिणाम दिसेल असं वाटतं.
किराणावरती आहे जीएसटी, आपले टीव्ही, फ्रीज, घर म्हणजे घरउपयोगी जे वस्तू आहेत त्याच्यावर पण भरपूर परिणाम होणार आहे. त्यामुळं आणखीनच महिलांना थोडंसं प्राधान्य हे येणार आहे वस्तू घेण्यासाठी वगैरे, असं थोडंसं थोडं बचतीचं हे असल्यामुळं आणखीनच महिला ते पुढं जाऊ शकतात आणखी.